गुजरातमध्ये विमानाचा अपघात झाला. या अपघातात दुर्दैवी दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. नक्की हा अपघात घडला कसा? गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे फ्लाईट ए आय एकशे एकाहत्तर हे विमान सरदार वल्लभभाई पटेल या विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जात असतानाच हा दुर्दैवी अपघात घडला. हे विमान जेव्हा टेक ऑफ करत होते तेव्हा काही मिनिटातच दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी मेघानी नगर परिसरात कोसळले. प्राथमिक माहितीनुसार हे विमान जेव्हा उड्डाण करत होते तेव्हा उड्डाण करत असतानाच पाच ते दहा मिनिटातच हा अपघात झाला. हे विमान बीजे वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहावर कोसळले, ज्यामुळे परिसरामध्ये खूप मोठी आग लागली आणि धुराचे लोंढ सर्वत्र पसरले. या अपघातापूर्वी पायलटने मेडे सिग्नल पाठवला होता, इमर्जन्सी सिग्नल दिला होता, जो की धोक्याचे संकेत दर्शवतो. हा अपघात नक्की कसा झाला याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही, परंतु इंजिनचा काही बिघाड झाला किंवा तांत्रिक बिघाड झाल्याने हा अपघात झाल्याची शंका उपस्थित केली जाते. विमानाचा अपघात झाला तेव्हा विमानाचा काही भाग झाडाला धडकला आणि काही भाग इमारतीला धडकल्याचे सांगितलं जातं आणि त्यानंतर हा अपघात झाला. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यामध्ये दोनशे तीस प्रवासी होते आणि बारा क्रू मेंबर होते. यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी होते, त्रेपन्न ब्रिटिश प्रवासी होते, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज प्रवासी होते. तर एअर इंडियाने पुष्टी केली की या अपघातामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला, तर एक प्रवासी जिवंत भेटला. जिवंत असणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे रमेश विश्वासकुमार. हा प्रवासी या अपघातामध्ये जिवंत भेटल्याची घटना आहे. याशिवाय हे विमान ज्या वसतिगृहावर कोसळलं त्या वसतिगृहातील वीस विद्यार्थ्यांचा या विमान अपघातात मृत्यू झाला. या अपघातात मृत्यूची संख्या दोनशे पासष्ट झाली असून असं डिप्टी सी एम यांनी बातमी देताना माध्यमांशी बोलताना सांगितलं. या अपघातामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानंतर तातडीनं बचाव कार्य सुरू झालं. यामध्ये प्रशासन तसंच एन डी आर एफच्या टीम, अग्निशमन दल यांनी धाव घेऊन काही लोकांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी सुरुवात केली. या अपघातात मृत्यू पावलेल्या लोकांची ओळख पटवणं खूप कठीण आहे, कारण ज्या पद्धतीने हा अपघात झाला त्यामध्ये प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला, त्यामुळे त्यांची ओळख पटवणं खूप कठीण झालं आहे. या अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि गुजरातचे मुख्यमंत्री भूपेश पटेल यांनी घटनास्थळाचा आढावा घेत बचाव कार्याला संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. तर या अपघातात ज्या लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि जे जखमी आहेत त्यांच्यावरती योग्य ते उपचार होऊन लवकरच बरे व्हावे हीच प्रार्थना करूया.